नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इंडियन नेव्ही यांच्यातर्फे बाराशे सहासष्ट जागांसाठी ट्रेड्समन स्किल या पोस्टसाठी भरती निघाली आहे. हे यांचं ऑफिशियल होम पेज आहे, यावर संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. यांची नोटिफिकेशन पण आली, तुम्ही इथे बघू शकता. Recruitment of tradesman skill in Indian Navy यासाठी ही भरती निघाली आहे. इथे वेगवेगळ्या ट्रेडनुसार इथे भरती आहे, तुम्ही बघू शकता. मशीन, मेकॅनिकल, त्याच्यानंतर मेटल, त्याच्यानंतर शिप बिल्डिंग या वेगवेगळ्या युनिटसाठी ही भरती आहे आणि एकूण बाराशे सहासष्ट जागांसाठी ही भरती असणार आहे. तर यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्ही दहावी पास असाल किंवा इक्विव्हॅलंट तुमचं एज्युकेशन झाले असेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे इंग्रजी भाषेचं ज्ञान असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहात. आणि इथे त्यांनी सांगितलंय की संबंधित ट्रेडमध्ये तुमचे अप्रेंटिसशिप झालेली असावी किंवा सैन्य किंवा नौदलाच्या किंवा हवाई दलाच्या शाखेमध्ये मेकॅनिकल किंवा तत्सम पदावर दोन वर्षाची नियमित सेवा तुम्ही केलेली असावी. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमची एक्झाम कशी होणार आहे, तर तुमची लेखी परीक्षा होणार आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग यासाठी तुम्हाला तीस मार्क्स असणार आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेस यासाठी वीस मार्क्स असणार आहे तुम्हाला. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश लँग्वेज याच्यासाठी तीस आणि वीस असा तुमचा शंभर मार्कांचा पेपर असणार आहे आणि यासाठी तुम्हाला दोन तासाचा कालावधी मिळणार आहे. तुमची पहिले ही रिटन एक्झाम होईल आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. वयाची अट काय तर तुम्ही बघू शकता कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पंचवीस वय तुमचं पाहिजे. आणि एस सी एस टीसाठी तुम्ही इथे बघू शकता पाच वर्षाची सूट दिली आहे. ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिली आहे. पी डब्ल्यू बी डीसाठी यू आरमधून असाल तर दहा वर्षाची, ओ बी सीमधून असाल तर तेरा वर्षाची, S C S T category असाल पी डब्ल्यू बी डी तर पंधरा वर्षाची इथे सूट दिलेली आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅन असाल तर period of military service plus तीन वर्षाची इथे तुम्हाला सूट दिलेली आहे. तुम्ही बघू शकता यांनी एक्झाम कुठे असणार आहे तुमची, तर मुंबईमध्ये तुमची रिटन एक्झाम होणार आहे. फक्त आणि फक्त मुंबईमध्येच तुमची ही रिटन एक्झाम होणार आहे. आता ही पी डी एफ संपूर्ण इंग्लिशमध्ये हे सर्व ट्रेड समजायचे असेल तर आपला ब्लॉग आहे तो मराठीमध्ये हा संपूर्ण ब्लॉग टाकला आहे, तुम्ही इथे संपूर्ण माहिती मराठीमध्ये वाचू शकता. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आता अप्लाय कसं करायचं तर त्यांच्या या वेबसाईटवरून तुम्ही बघू शकता, या वेबसाईटवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करणं अजून सुरू झालेलं नाही, तेरा तारखेपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि दोन सप्टेंबर ही शेवटची तारीख असणार आहे, तुम्ही या दरम्यान अप्लाय करू शकणार आहात. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.